नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड ते बेळगाव या रस्त्यावर जागोजागी खळगे पडले. साधारणतः चंदगड तालुक्यातील नागनवाडीच्या पुढे ते तब्बल शिनोळीपर्यंत म्हणजे जवळजवळ 20 ते 25 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे किमान मे महिन्याच्या दरम्यान हे खड्डे भरणे गरजेचे होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडच्या गलथान दुर्लक्ष कारभारामुळे हे रस्त्यावरील खड्डे भरणे राहून गेले. पावसाळ्यामध्ये खड्डे भरणे शक्य नसल्याचे ओळखून प्रवासी किंवा नागरिकांनी संयमाने या मार्गावर जा येत चालू ठेवले होते. मात्र आता पावसाळा संपून गेलेला आहे. मधल्या काळामध्ये काही काळ परतीचा पाऊस झाला, त्यामुळे पुन्हा याकडे दुर्लक्ष झाले असले तरी या दरम्यान कमी पावसामध्ये खड्ड्यातील जे खडी किंवा माती टाकून दुरुस्ती करण्याचे प्रयत्न झाले ते निष्फळ ठरले, कारण त्या खड्ड्यांचे आकार आणि खोली मोठी असल्यामुळे हे खड्डे भरणे व्यवस्थित झाले नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये भरलेले खड्डे राहणेसुद्धा शक्य नव्हते. खड्ड्यावरील या प्रश्नावरून शेतकरी संघटनेने मध्ये एक उपक्रम हाती घेतला होता आणि या खड्ड्याच्या संदर्भात विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून शासनाचे लक्ष वेधले होते. परिणामी नंतर थोडेसे खड्डे भरण्यात आले. विविध वृत्तपत्रातून किंवा मीडियामधून वेगवेगळ्या अँगलने ह्या बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या, पण त्याचा काहीसा परिणाम झालेला नाही. आता नमूद करायचे वाटते की गेले 2-3 दिवस पावसाचं प्रमाण म्हणजे जवळजवळ पाऊस गेलेलाच आहे आणि अशी ही संधी साधून सार्वजनिक बांधकाम चंदगडने वास्तविकता संपूर्ण या रस्त्यावरचे खड्डे खडी घालून त्यावर डांबर टाकून त्याची डागडुगी करणे अत्यंत गरजेचे होते.
काय? हॅलो, काय
मात्र त्याकडे अजूनही लक्ष दिले नसल्याचे स्पष्ट होत आहे.
काय का
मात्र शेजारच्या बेळगाव बांधकाम विभागाने आपल्या हद्दीतील म्हणजे शिनोळीच्या पुढे ते अगदी हेंडलग्यापर्यंत जे जागोजागी खड्डे वगैरे पडलेले होते ते दुरुस्तीचे काम नव्हे, तर पूर्ण रस्ता उकरून त्यावर खडीकरण आणि डांबरीकरण येत्या दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे.
काय तुझं का डोसकं फिरलं का काय?
कारण का सध्या खडीकरणाचं काम त्यांनी युद्धपातळीवर हाती घेतलेलं आहे. त्यामुळे चिरमुरीपासून पुढचा जो टप्पा आहे तिथून पुढे अगदीच सुळगा हिंडलग्यापर्यंतचा जो रस्ता होता तो आता कर्नाटक बांधकाम विभाग लवकरच तो पूर्ण करत आहे हे दिसत आहे. कारण का सध्या पाऊस कमी झाल्या झाल्या त्यांनी हे काम हाती घेतलेले आहे आणि काम सुरू झालेले आहे. आणि असे असताना आपल्या सार्वजनिक बांधकाम चंदगड विभागाने मात्र जागोजागी पडलेले खड्डे भरावे हे गरजेचे होते, पण त्याकडे अजूनही लक्ष दिले नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे नागरिकातून संतापाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. चंदगड ते बेळगाव हा साधारणतः चारचाकीच्या वाहनातून जर प्रवास केला तर तासाभराचा हा रस्ता आहे. मात्र अलीकडे या खड्ड्यांच्यामुळे 1.5 ते 1.75 तास इतका कालावधी किंवा एवढा वेळ प्रवासासाठी लागत आहे. खड्डे चुकवणे हा शब्दच प्रयोग करणे उचित नाही, कारण का चुकवण्याचा प्रश्नच येत नाही, कारण का सगळीकडे खड्डेच आहेत, त्यामुळे खड्ड्यातूनच जावे लागत आहेत. आणि अशा प्रकारे दरवर्षी खड्डे भरण्यासाठी जो पैसा खर्च केला जातो तो वारेमाप पैसा खर्च करण्याच्या ऐवजी हा रस्ता पुन्हा दुरुस्ती होणे गरजेचे होते. मात्र त्याकडे बांधकाम विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. रस्त्याचे रुंदीकरण होणार या आशेवर हा रस्ता व ह्या रस्त्याचे खड्डे भरणे राहून गेले असल्याचे बोलले जात असले तरी रस्ता केव्हा होईल तेव्हा होईल, पण खड्डे भरायला काय अडचण होती? वास्तविक खड्डे भरणे गरजेचे होते. एवढा निधी आणला तेवढा निधी आणला आणि तो मग त्या रस्त्यासाठी जर खर्च होत नसेल तर तो इतर ठिकाणी खर्च करण्यात त्याचा अर्थ काय आहे असं देखील म्हटले तर उचित ठरेल. वास्तविकता जी अत्यंत गरज आहे त्या गरजेकडे पाहणे गरजेचे आहे. आत्ता सध्या गरज काय आहे तर बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील चंदगड तालुक्यातील आपल्या हद्दीवर अगदी मग कानूरपासूनच आपण हा विषय इथं मांडता येईल. कानूरपासून ते तब्बल शिनोळीपर्यंतचा जो रस्ता जो आहे त्या रस्त्यावर प्रवास करणे म्हणजे अत्यंत जिगरीचे किंवा धोकादायक झालेले आहे. सुदैवाने मोठे अपघात कुठे झाले नाहीत, किरकोळ अपघात झालेले आहेत. मात्र मोठे अपघात व्हावेत का अशा अपेक्षा सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडची आहे का असे म्हटले तर व्यक्त केले तर इथं वावगे ठरू नये. एकंदरीत आता पावसाचे प्रमाण कमी झालं म्हणजे पाऊस जवळजवळ गेलेच आहे, तर ताबडतोब जे खड्डे पडलेले आहेत ते बांधकाम विभागाने खड्डे भरून त्यावर डांबर टाकून पॅचेस करून ते खड्डे दुरुस्त करणे काळाची गरज आहे. आणि त्यातून नागरिकांचा जो असंतोष व्यक्त आहे त्या रोषाला जाऊ नये या असे म्हणावेसे वाटते. बांधकाम विभागाने नेहमीच चंदगडच्या बाबतीत जे मुख्य जे रस्ते आहेत <clears throat> त्यातील ज्या समस्या आहेत त्या भेडसावणाऱ्या समस्याकडे दुर्लक्ष केल्याचे आपल्याला इथं पाहायला मिळते.
2 नोव्हेंबर 2025 रोजी वनक्षेत्र चंदगडकडील वनपाल चंदगड यांना एक गुप्त बातमी मिळाली. त्यानुसार त्यांनी आपल्या आधिपत्याखाली कर्मचाऱ्यांच्या समवेत घेऊन नागणवाडी वाळकोळी गंधर्वगड रस्त्याने गस्त घालत असता वाळकोळी गावच्या हद्दीत वाळकोळी फाट्यानजीक ट्रॅक्टर पिवळ्या रंगाची ट्रॉलीमधून इंजायली इमारती लाकूड माल नग 23 5.238 घनमीटर लाकडाची वाहतूक करीत असताना मिळून आला. मोक्यावर ट्रॅक्टर चालक तुफेल इक्बाल कदीम राहणार डोनेवाडी व लाकूड खरेदीकर अझरुद्दीन रजाक सय्यद राहणार नेसरी यांना लाकूड माल वाहतुकीसाठी व झाडेतोडीसाठी परवाना घेतला किंवा कसे याबाबत विचारणा केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारचा पास परवाना मोक्यावर दाखवला नाही. त्यानुसार भारतीय वन अधिनियम 1927 व महाराष्ट्र वन नियमावली 2014मधील तरतुदीनुसार पिवळ्या रंगाची ट्रॅक्टर व ट्रॉली त्यामधील इंजायली लाकूडमधील माल नग 23 5.238 घनमीटर लाकूड जप्त करण्यात आलं. तुफेल इक्बाल कदीम राहणार डोनेवाडी व लाकूड खरेदीकर अझरुद्दीन रजाक सय्यद राहणार नेसरी यांना विनापरवाना लाकूड मालाची वाहतूक केल्याचे विरुद्ध वन विभागाचे वनक्षेत्रपाल सागर कोळी यांनी आपल्याकडील वनगुन्हा नोंद केला आहे. त्यानुसार सदर गुन्ह्याचा पुढील तपास तू. र. गायकवाड वनक्षेत्रपाल चंदगड व के. एस. डेळेकर वनपाल चंदगड हे करत आहेत. सदरची कारवाई धैर्यशील पाटील उपवनरक्षक कोल्हापूर वनविभाग कोल्हापूर, विलास काळे सहाय्यक वनरक्षक कोल्हापूर वनविभाग कोल्हापूर, तू. र. गायकवाड वनक्षेत्रपाल चंदगड यांच्या मार्गदर्शनाखाली के. एस. डेळेकर वनपाल चंदगड, सागर कोळी वनरक्षक चंदगड व नितीन नाईक, सचिन कांबळे व आकाश गडकरी वनसेवक आदींनी केली. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, अवैध शिकार, अवैध अतिक्रमण, जंगल क्षेत्रात वनवान याची माहिती मिळताच नजीकच्या वन विभागाचे कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच वन विभागाचे टोल क्रमांक फ्री 1926 व तात्काळ माहिती देऊन सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.